मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आली. या दिवशी खात्यात जमा होणार 1500 रुपये. आता 2100 रुपये तुम्हाला शक्यता होती, परंतु 2100 रुपये आता मिळत नाही, तर 1500 सध्याच्याला हा तुमचा जून महिन्याचा हप्ता, याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सविस्तर माहिती शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे या संदर्भात, आणि पैसे 2100 नाही तर लाडकीला यावेळेस परत 1500 रुपयेच मिळणार आहे. महिना संपायला उरले अवघे काही दिवस. जूनचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधीपर्यंत येणार आहे सविस्तर संपूर्ण माहिती तर पहा. तुम्ही जर पाहिलं असेल तर साम टीव्हीची माहिती आहे, तसंच ऑथेंटिक माहिती. या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणारे जून महिन्याचा हप्ता सोबतच मिळणारे लोन. आता हे लोनची सुरुवात मुंबईपासून होणार आहे, परंतु 1000 रुपयापासून ते 1 लाखापर्यंत मिळणार आहे. मुंबई त्या ठिकाणी 1 लाखापर्यंत, बाकी महाराष्ट्रामध्ये 40,000 30,000 याप्रमाणे लोन सुद्धा लाडक्या बहिणीला मिळणार आहे. कसं मिळणार ते पण सांगणार आहे. Ladki Bahin Yojana June month instalment date Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आली आहे. आता पुढच्या 8 दिवसात महिलांच्या खात्यात जूनचा जो हप्ता आहे त्याचं वितरण प्रक्रिया होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला जून महिन्याचा हप्ता जो आहे तो हप्ता वाट बघत आहे. अनेक दिवस झाले, अनेक जण म्हणतात की जून महिन्याचा हप्ता 10 तारखेला येईल, 2 तारखेला येईल, 15 तारखेला चालेल, तर 15 तारीख सुद्धा गेलेली आहे, 20 तारीख सुद्धा गेलेली आहे. आता या लाडक्या बहिणीला हप्ता कधी येणार आहे? आतापर्यंत 1 वर्ष पूर्ण होईल, 11वा हप्ता हा सुद्धा लाडक्या बहिणीला मिळाला आहे असा प्रश्न अनेक जण विचारत होते, परंतु तो मिळाला आहे. आता राहिला तुमचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 12वा हप्ता तो लाडक्या बहिणीला कधी मिळणार आहे? तुम्ही पाहिला असेल 10वा हप्ता आणि 11वा हप्ता हे प्रत्येक महिन्याचा, एप्रिलचा मे मध्ये मिळाला, मेचा जूनमध्ये, मग जूनचा हा जुलैमध्ये मिळणार आहे का तुम्हाला, त्याची सुद्धा संपूर्ण माहिती आहे या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. लाडक्या बहिणीला बघा, जून महिना संपायला अवघे 8 दिवस उरले आहेत. या दिवसात कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. ऑथेंटिक माहिती आहे बघा, महिलांच्या खात्यात कधीही पैसे तुमचे जमा होऊ शकतात. पुढच्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील असं सांगण्यात येत आहे. दरम्यान याचसोबत लाडक्या बहिणीसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. हा मोठा निर्णय कुठला आहे तर लोनच्या संदर्भामध्ये घेतलेला निर्णय आहे. आता या लोनच्या संदर्भामध्ये तुम्हाला नव्याने फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. तुम्हाला लोन ज्या महिलांना पाहिजे असेल त्यांना सुरुवातीला मुंबईपासून त्याची सुरुवात होईल, त्याची प्रक्रिया ते राबवतील की कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, कुठली बँक त्या ठिकाणी कर्ज देणार आहे. मग तुमच्या जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज कुठली जी बँक असेल ती जी काय कर्ज देणार असेल, मग तुम्हाला तिथं फॉर्म भरायला लागणार आहे आणि मग पुढची प्रोसेस असणार आहे. मग मंजूर पैसे किती होणार आहे ते पण पुढं आहे.
लाडक्या बहिणीला मिळणार कर्ज. आता लाडकी बहीण योजना वुमन गेट लोन, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आता लाभार्थी महिलांसाठी अजून एक महत्त्वाची योजना सुरू करण्यात येणार आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की सरकार लवकरच नवीन योजना सुरू करत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांना 40,000 रुपयापर्यंत बँक लोन देईल आणि प्रवीण दरेकर म्हणतात 1 लाखापर्यंत, म्हणजे मुंबईच्या ज्या महिलांचं बँकेत अकाउंट आहे त्यांना 1 लाखापर्यंत लोन मिळेल. यामधून महिला ज्या आहेत यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येणार आहे. याबाबत विविध बँकाशी बोलणं सुरू असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्कीच लाडक्या बहिणीला एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. परंतु आता लाडक्या बहिणी त्या लोनच्या मागं न लागता हे पैसे कधी येणार त्याची वाट बघताय, खूप दिवसापासून वाट बघताय की पैसे कधी येणार आहे. तर काही नो, काही महिला आहेत ज्या महिलांना 11वा हप्ता जमा झाला नाही, आतापर्यंत रेग्युलर त्या ताईंना 10 हप्ते आलेले आहेत आणि बँकेमध्ये सुद्धा जाऊन चेक केलं, महिला वारंवार चक्रा मारतायत तर बँकेवाले सांगतात पैसे जमा झालेले नाहीत. 11व्या हप्त्यासंदर्भात म्हणतोय, त्यामुळे 11वा हप्ता ज्या ताईला मिळाला नसेल, काही टेक्निकल इश्यू असेल, काय असेल, आता जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे सरकारने, काय नंबर तो 181, हा जो नंबर दिला हा नंबर लागत नाही, लागला तर उचलत नाहीये. मग महिलांनी प्रश्न त्यांचे मांडायचे कुठं? ठीक आहे, तर लाडक्या महिला एक मोठी फिकीर पडलेली आहे. तर ज्या महिलांना 11वा हप्ता आला नाही ताईंनो काळजी करू नका, 11वा आणि 12वा हे दोन्ही हप्ते तुम्हाला सोबत येतील. 11वा ज्या महिलांना आला नसेल प्लस 12वा या दोन्ही हप्त्याचे मिळून तुम्हाला 3000 रुपये येतील. ठीक आहे, हां. आता लाडकी बहीण योजनेच्या महिलांनी संबंधित बँकेत जाऊन अर्ज करायचे आहेत. कशासाठी बघा, महिलांना कसं मिळणार लोन, लोनच्या संदर्भामध्ये आहे. काही ठिकाणी तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंत लोन मिळणार आहे, काही ठिकाणी तुम्हाला 40,000पर्यंत लोन मिळणार आहे, काही ठिकाणी तुम्हाला 10,000पर्यंत, 15,000, 20,000, 30,000 अशा प्रकारे लोन मिळणार आहे. आता महिलांना लोन कसं मिळणार आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी संबंधित बँकेत जाऊन अर्ज करायचे. लोनसाठी अर्ज करताना महिलांना आपल्या बिझनेस संबंधित माहिती द्यायची. आता तुम्हाला डायरेक्ट लोन मिळणार आहे का, ज्याचा फॉर्म भरायचा आणि लोन मिळायचं, तर तुम्ही कुठला व्यवसाय करणार आहात, त्या व्यवसायाचं बजेट किती आहे, कितीपर्यंत व्यवसायाला पैसे लागतात, 40,000, 50,000, 60,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, जे काय, तर त्याच्यानुसार तुम्हाला ते पैशाचं वाटप केलं जाणार आहे. महिलांना 1500 रुपये मिळतात, त्यातूनच लोनचे पैसे. आता लोन भेटले तुम्हाला तर तुम्हाला कुठला 1 रुपया भरायची गरज नाही. जे तुम्हाला महिन्याला सरकारकडून 1500 रुपये मिळतात लाडक्या बहिणीचे, बस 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 तेवढेच पैसे तुम्हाला ते ऑटोमॅटिक बँकवाले कट करून घेतील. हे लोनचे हप्ते भरणार आहेत, त्यातूनच भरले जाणार आहेत.
जेणेकरून महिलावर पैशाचा अतिरिक्त भार पडणार नाही. आता याचे फॉर्म कधी सुरू होणार आहे, तर ज्यावेळेस राज्य सरकार, राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, तसंच महिला बालकल्याण मंत्री असतील, ज्यावेळेस त्याची अपडेट काढतील, नवीन नोटिफिकेशन काढतील, नवीन GR काढतील आणि त्यामध्ये कोणकोणत्या बँक आहेत मग त्या बँकेत जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्याच्यासुद्धा अटी शर्ती असतील. ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड, त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जातील आणि मग बाकीच्या महिलांचा विचार केला जाऊ शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना येत्या 8 दिवसात सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो तुमचा हप्ता आहे त्या हप्त्याचं वितरण होणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढील हप्ता कधी मिळणार आहे, सरकारने सांगितलं स्पष्ट की 8 दिवसामध्ये लाडकीच्या खात्यात पैसे येणार आहेत. आता पात्रता काय बघा, काही महिलांना पैसे येत नाही आहेत, खूप दिवस झाले, 3-4 हप्ते झाले पैसे येत नाहीत. काही महिला 8व्या हप्त्यापासून पैसे येत नाही, काहीला 7व्या हप्त्यापासून पैसे येत नाहीत. तर पात्रता दिली तुमची कशासाठी, तर महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. काही महिलांनी फॉर्म भरलाय, नंतर त्यांचं लग्न झालं किंवा लग्न झालं महाराष्ट्रात, आता दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलं आहे. मग ज्या महिलांचं वय वर्ष 21 ते 65, काही महिलांचं 65 संपलेलं आहे, त्यांना पैसे मिळत नाहीत. काही जे कुटुंब आहे ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे परंतु जास्त आहे किंवा त्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे, या काही कारणं आहेत. महिलांकडे कोणत्याही प्रकारचं चारचाकी वाहन नसावं किंवा त्यांनी चारचाकी वाहन घेतलेलं आहे. महिलांच्या कुटुंबातील कुठलाही सदस्य सरकारी नोकरी लागलेला नसावा किंवा आता कोणीतरी घरातलं सरकारी नोकरी लागले. लाभार्थी महिलांनी इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणून संजय गांधी योजना आहे तर तुम्हाला इकडं महिलांना संजय गांधीचेच पैसे मिळतात, लाडक्या बहिणीचे पैसे मिळत नाहीत. राज्यातील लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी की येत्या 8 दिवसामध्ये महिलांचं लोन जी प्रोसेस आहे ती होणार आहे. मग कुठली बँक असणार आहे, कुठली बँक कर्ज देणार आहे, कितीपर्यंत महिलांच्या खात्यात हे पैसे येणार आहे, सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवट पण पाहिला त्यामुळे thank you. त्यासोबत तुमचे काय प्रश्न असतील तर आपला व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी विचारा. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर आहे, कारण येत्या 8 दिवसात तुमचा हप्ता तर तुम्हाला मिळणार आहे, त्यात काही शंका नाही आहे. परंतु तुमचं जे काही लोन आहे या लोनच्या संदर्भात सुद्धा सविस्तर माहिती असणार आहे. मग त्या बँक ठरवतील, प्रत्येक जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज किंवा विभागवाईज बँक असणार आहे. मग कुठल्या महिलांना ते कर्ज दिलं जाणार आहे, मग तुम्ही कुठला व्यवसाय निवडला, मग स्पेसिफिक काही व्यवसाय आहेत त्या व्यवसाय जर तुम्ही निवडला, मग तुमचं प्लॅनिंग काय आहे सगळे चेक करणार आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ती प्रक्रिया आहे ती कर्ज दिलं जाणार. मग साधारणतः एक कर्ज या वाटपासंदर्भात एक 2-3 महिन्याचा कालावधी अजून जाऊ शकतो, कारण ही सगळी प्रोसेसमध्ये. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करून द्या.